आणि तपास चालू असताना सुद्धा या संघटनेने मात्र रास्ता रोकोचा पवित्रा का घेतला?
तपास जर योग्य रीतीनं योग्य पद्धतीनं झाला असता तर तो कार्तिक खंडागळे आपल्याला जिवंत मिळाला असता किंवा त्याचा मृत्यू झाला नसता.
पोलिसाचा तपास त्यांनी करायचा ती तेवढा केला, पण का नाही निष्पाप लोकांना उगाचच उचलते ते.
हा, निष्पाप लोकांना.
हा, न आरोपी नसणाऱ्या लोकांना ना आरोपी सोडता तुम्ही मोकळं.
बर
आमच्या उमऱ्यात उमऱ्या जर त्यांनी पाडला तर आम्ही बांधकाम अडवू का ना अडवू?
बर
गा जागा कोणाची?
बर
ग्रामपंचायतची. हा, म्हणजे ह्यांची सगळी हीच झाली.
हम्म.
हं?
वाद कशाचा होता नेमका मग?
वाद कशाचा तपास? सगळं मिटलेलं होतं, वर्ष झालं, बरोबर वर्ष झालं.
बर. एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला कार्तिक कार्तिक खंडाळे हत्या प्रकरण जे आरणमध्ये घडलेलं आहे याचा मात्र तपास पोलीस त्यांच्या पद्धतीनं करत आहे. दोन अटक करण्यात आलेली आहे, बाकीचा आपण शोध या ठिकाणी घेत आहे. परंतु काही सामाजिक संघटना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा विविध राजकीय आर पी I असेल, या माध्यमातून श्री क्षेत्र आरणच्या पालखी मार्गावरती गेल्या एक तासापासून रास्ता रोको करण्यात आलेलं होतं आणि तपास चालू असताना सुद्धा या संघटनेने मात्र रास्ता रोकोचा पवित्रा का घेतला हे आपण सोलापूर जिल्हा अध्यक्ष राहुलजी चव्हाण सर आहे त्यांच्याशी बात करणार. सर, आज त्या पोलीस माध्यमातून प्र-, तपास चालू आहे, तरीपण विविध संघटनेच्या वतीनं आपण रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
कार्तिक खंडागळे हा पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी हा मिसिंग झाला होता. त्याच्यानंतर त्याचं एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याचा मृतदेह आरणच्या शिवारात मिळून आला आणि मिसिंग झालेल्या दिवसापासून तपासामध्ये कसल्या प्रकारची गती नव्हती आणि तपास तसा पाहता भरकटलेला होता. त्यामुळं कार्तिक खंडागळेचा ह्या मधल्या काळात जी दिरंगाई झाली त्यात त्याचा तो खून झाला. तपास जर योग्य रीतीनं योग्य पद्धतीनं झाला असता तर तो कार्तिक खंडागळे आपल्याला जिवंत मिळाला असता किंवा त्याचा मृत्यू झाला नसता. म्हणून आणि त्याच्यामध्ये पोलिसांकडून एकोणीस तारखेपासून साधारण बावीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची दोन स्टेटमेंट या ठिकाणी ह्या प- प्रकरणामध्ये आले. त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील सर्व बहुजन पक्ष असतील, संघटना असतील, आरणचे नागरिक असतील, या सर्वांमध्ये संभ्रम निर्माण झाला की दोन स्टेटमेंट आल्यामुळं खरा आरोपी क- लपवला जातोय का किंवा खरा आरोपीला पुढं आणलं जात नाही का, अशा पद्धतीची शंका या सर्व मंडळींना असल्यामुळं या सर्व संघटना आणि पक्ष आणि आरणचे जे नागरिक ग्रामस्थ आहेत यांच्या एक बैठक झाली संयुक्तरित्या आणि या बैठकीमध्ये या कार्तिक खंडागळेला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका घेऊन या ठिकाणी रास्ता रोको करून सदरचा तपास हा सी आय डीकडे वर्ग करण्यासाठीचं मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
अ, पोलीस यंत्रणा जे तपास केला आहे तो तपास आपल्या सगळ्या समाज संघटनेला मान्य नाही का?
नाही, ते दोन मी सांगितलं ना अगोदर तुम्हाला की द- पोलिसांचं जो एकोणीस तारखेला त्याचा मृतदेह मिळाल्यानंतर एकोणीस तारीख ते साधारण बावीस तारखेपर्यंत दोन वेगवेगळ्या प्रकारची स्टेटमेंट आली. पहिला आरोपी पकडला, घरकुलाच्या वादातून पकडला गेला आणि त्याच्याकडून सगळं ते मा कबूल झाला अशा पद्धतीचं ते एक पहिलं स्टेटमेंट होतं घरकुलाच्या वादातून. त्याच्यानंतर दोन दिवसांनी वेगळं स्टेटमेंट होतं. पुन्हा एक त्या मयताचा चुलत भाऊ आणि पहिल्या आरोपीचाच एक चुलत भाऊ असे दोघाला त्यांनी पकडलं. त्यावेळी पुन्हा त्यानंतर दुसरं स्टेटमेंट आलं आणि अशा पद्धतीनं दो तीन दिवसामध्ये दोन वेगवेगळी स्टेटमेंट आल्यामुळं आमच्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये काय थोडा शंका निर्माण झाली की ह्याच्यामध्ये काय लपवलं जातंय का. कार्तिक खंडागळे हा निष्पाप मुलगा दहा वर्षाचा होता, त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यासाठीच या सर्व संघटनांनी भूमिका घेऊन आज पंचवीस तारखेला या ठिकाणी आरण या गावी रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
नाना, काय सांगाल की आज आर पी I असेल किंवा विविध संघटनेच्या वतीनं जो कार्तिक खंडाळेचा हत्या प्रकरण आहे यामध्ये आपण सर्व पक्षांनी या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला, रास्ता रोको केला होता.
खरं तर खरं तर आरण हे गाव समतेच्या विचाराचं संत शिरोमणी सावता महाराजांच्या विचाराचं भक्ती मार्गातलं सांप्रदायिक गाव असून ह्या गावातील लोक अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत.
सुधार पुढं बघा ना.
परंतु अशा गावामध्ये जर असं दुर्दैवी घटना घडत असतील तर या सोलापूर जिल्ह्यातल्या चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक प्रकारचा शॉक बसलेला आहे.
हम्म
आणि एवढ्या लहान वयामध्ये त्यांची हत्या केली जात, कार्तिकची हत्या केली जाते, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर आपण पाहतोय की या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या बांधवावरती सातत्यानं अन्याय अत्याचार केले जात आहेत आणि शासन यामध्ये न्याय देण्यासाठी कुठं तर कमी पडतंय. आणि खऱ्या अर्थानं जर या ठिकाणचे अनुसूचित जाती जमाती, दलित, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय लोक यांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर राज्य शासनानं अशा पद्धतीच्या ज्या घटना घडत आहेत हे भविष्यकाळामध्ये घडू नये यासाठी एक स्वतंत्र समिती पोलिसामार्फत एक कमिटी तयार करून अशा घटनांचा शोध घेऊन कठोरात कठोर शिक्षा अशा घटना घडवणाऱ्यांना दिली पाहिजे अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं करतो. आणि आता जे आरोपी अटक झालेले आहेत याशिवाय अजून कोण सूत्रधार आहे का याचाही कसून शोध घ्यावा आणि हे प्रकरण सी I डीकडे तपासासाठी द्यावं अशा पद्धतीची मागणी मी आपल्या माध्यमातून करीत आहे.
अरणच्या या ठिकाणी रास्ता रोको एक तासापासून करण्यात आलो. मावशी, यामध्ये आपण सहभागी झाला होता, आपली काय मागणी असणार आहे?
पोलिसाचा तपास त्यांनी करायचा ती तेवढा केला, पण का नाही निष्पाप लोकांना उगाचच उचलते ते.
हा, निष्पाप लोकांना
हा, न आरोपी नसणाऱ्या लोकांना ना आरोपी सोडता तुम्ही मोकळं, हा, आणि दुसऱ्या माणसांना उचलताय म्हणलं हे कसला न्याय मग?
बर, कुणावर तुमचा आरोप आहे साधा?
हं?
कोणी केला असेल, तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्याच घरातले ती दुसरी कोण येणार आहे ती? आता थांबा, पहिल्यांदा आम्हाला आबांनी सुद्धा सांगितलं होतं, कारण त्यांचं ना आम्ही बांधकाम अडवलेलं आहे, कारण आमच्या उमऱ्यात उमरा जर त्यांनी पाडला तर आम्ही बांधकाम अडवू का ना अडवू?
बर,
गा जागा कोणाची? ग्रामपंचायतची. हां, म्हणजे ह्यांची सगळी हीच झाली.
हम्म.
हं?
वाद कशाचा होता नेमका म्हणजे?
वाद कशाचा तवा सगळं मिटलेलं होतं, वर्ष झालं, बरोबर वर्ष झालं.
बर, तुमच्या मुलाचं नाव काय?
हं? संकेत लोंढे.
संकेत लोंढे.
हा.
अं, साधारण म्हणजे हत्या मागं कोण असेल, तुम्हाला काय वाटतं, हत्या कोणी घडवून आणली असेल?
हो का, ह्या हत्या कुणी घडवून आणलेली हे माहित नाही आम्हाला, पण तुम्हाला सांगते त्यांच्यातला पहिला एक आरोपी सापडला, त्यांनी काय म्हणला मी स्वतः केलंय.
बर
हा, पुन्हा तीन दिवसानं दुसरा सापडला, ती काय म्हणतो मीच केलंय. पहिल्यांदा काय म्हणते आमचा घरकुलाचा वाद होता भावाभावाचा म्हणून आम्ही केलंय. पुन्हा दुसरा काय म्हणतोय माझा आणि त्याचा संबंध होता, पोरानं बघितलं म्हणून आम्ही त्याचा खून केला. म्हणजे नेमकं चाललंय काय, काय चाललंय?
बर, तुम्ही त्यांच्या शेजारी तुम्ही राहता का?
हा हा आम्ही त्यांच्या शेजार राहतोय, मग शेजार राहतो म्हणून काय आम्हाला उचलून न्यायचं का? हा,
तर खरं तर हा पोलीस प्रशासनाचा तपासाचा भाग आहे.
असला कसला न्याय? हा.
ज्यांच्यावरती संशय वाटेल किंवा काय करते पोलीस प्रशासन त्यांना चौकशीसाठी नेत असताना खऱ्या अर्थाने चौकशी होईल का, ज्यांचे ह्यामध्ये हात आहेत त्यांना पोलीस तर शंभर टक्के उचलणार आहेत आणि तो पोलिसाचा तपासाचा भाग असल्यामुळे यदा कदाचित शेजाऱ्या पाजाऱ्यांसुद्धा याचा त्रास होऊ शकतो आणि तो तपासाच्या भागात आपण काही बोलू शकत नाही, परंतु लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते मात्र या ठिकाणी आहेत.